होतं वर्टेकल दिलं. म्हणजे शेतातल्या निघणाऱ्या कापसापासून तो निर्यात करेपर्यंत सूत्र त्यांनी सांगितलं होतं. फाईव्ह एमचं फाईव्ह एमच्या सूत्राचं काय झालं मागच्या अकरा वर्षामध्ये हे विचारलं तर माहीत नाही. असे कमीत कमी चारदा माझे माईक त्यावेळेला बंद करण्यात आले. ईपीएस नाईन्टी फायचा विषय सुद्धा पहिल्या बजेटच्या भाषणामध्ये त्यावेळेला आपण घेतला होता, त्यावेळेला सुद्धा माईक बंद करण्याचं काम त्यावेळेला होतं. आमचा पक्षाचा जितका अधिकृत वेळ असतो, पक्षाला वेळ वाटून दिला जातो का इतका वेळ तुम्हाला आहे. आमच्या पक्षाचा जर सतरा मिनिटं वेळ असेल तर आठ नऊ मिनिटानंतर आमचे बटन माईक बंद करण्यात येतो. ही परिस्थिती देशाच्या संसदेमध्ये, ज्या देशाला आपण एक पवित्र मंदिर, लोकशाहीचं पवित्र मंदिर ज्या देशाला संबोधतो, त्या देशाच्या पवित्र लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही पाठवलेल्या खासदाराचा आवाज दाबण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये संसदेमध्ये जर न्याय मिळत नसेल तर पुढची लढाई आपल्याला रस्त्यावरची लढावं लागणार आहे, हे सुद्धा त्या निमित्तानं आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज या ठिकाणी डोंगरे साहेब बोलताना बोलले, आणि इंगळे साहेब बोलताना बोलले की कार्यक्रम तेवीस डिसेंबरला आहे, बरोबर? आणि तेवीस डिसेंबरला दिल्लीला येण्याकरता आतापासून तुम्ही पैशाची तरतूद करा. एका व्यक्तीला मला वाटतं जास्तीत जास्त जाणं येणं राहणं पाच सहा हजार खर्च येत असेल, बरोबर? तीन हजार, तीन देते. परंतु या तीन हजार रुपयाची तयारी करण्याकरता आज दहा ऑगस्ट आहे. दहा ऑगस्टला ते सूचना देऊन राहिले की तुम्हाला तीन हजार रुपयाची तयारी करून ठेवा, तुम्हाला दिल्लीला यावं लागणार आहे धरणे आंदोलनाकरता. यावरनं की तीन हजार रुपयाच्या ऍडजस्टमेंट करता जर तुम्हाला दोन दोन तीन तीन महिन्या पहिले जर तुम्हाला अल्टिमेट सूचना द्यावं लागत असेल, याच्यावरनं किती कठीण परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी हा देश उभा केला, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष आपल्या आयुष्यातले ज्या लोकांनी देशाला उभं करण्याकरता करून आपलं आयुष्य त्या ठिकाणी वेचलेलं आहे, त्या लोकांना अडीच तीन हजार रुपये धरणे आंदोलनाकरता येण्याकरता तीन महिने पहिले सांगावं लागते. याच्यापेक्षा दुसरं आपल्या दुर्दशेचं दुसरं सर्टिफिकेट कुठलंच नसावं, कुठलंच नसावं. त्यामुळं या गंभीर बाबीचा सुद्धा दखल त्या निमित्तानं सरकारनं घेतली पाहिजे. आज मला या निमित्तानं आपल्याला सांगावंच वाटतं की.